विजापूरच्या ब्रँच मध्ये मॅनेजर होतो, पण माझं बॉम्बेचं ट्रान्सफर ड्यूच होतं की रे.
हा
अरे म्हणून तर एवढं मोठं फ्लॅट घेतलं मुंबईमध्ये ओनरशिपचं, 2 बेडरूमचं.
हा हो ना.
होय, पण तेवढ्यात माझं एकदम फाडकन ट्रान्सफर केलं त्यांनी हाँगकाँगला.
का हो?
अरे हाँगकाँगचं ते तिथलं खुर्चीतलं माणूस सर्किट उडावं तसं फाडक उडलं की
हा गचाकलं गच.
मेलं मेलं. <laughs> म्हटल्यावर मग त्यांनी सांगितलं एकदम फडाडकन जाऊन हाँगकाँगला जाऊन चार्ज घेऊन सोडा म्हणून.
नोकरीवर रुजू व्हा.
हा, 10 दिवसात.
हा हा.
म्हणजे आली का प्रॉब्लेम? आता आमच्या मोनाचं कसं होणार, तिचा कोण बघणार?
ते सांभाळायला हरकत नाही अण्णा, पण आमचं घर
हो ना, आमच्या दोन खोल्यांमध्ये तिची गैरसोय नाही का होणार?
आमचीच.
अरे पण कोण शिंच सांगताय तुम्हाला आमचं पोरीला घेऊन तुमच्या घरी राहावा म्हणून?
मग
उलट तुम्हीच उठायचं आणि इकडे येऊन सोडायचं.
हा हा इथं येऊन राहायचं. हे कोण म्हणायचं?
हे बघ आलं.
सांगा बघू, आज मी कॉलेजात काय काय केलं.
अगं अगं कार्टे, काय तुझं हे वागणं तरी? हा, आता पुन्हा काय करशील तर याद राख, थोबाड फोडून ठेवीन. हे बघ, हे तुझं दिनू
हाय
हाय
काका आणि हे काकू.
काका ते काका काकू
हाय काकू.
हा, मी हाँगकाँगला गेल्यावर तुझा सांभाळ करायला हे दोघं इथं राहणार आहेत.
हाय का?
हा, आणि दिनू तू पण बारीक डोळा ठेव.
हा
तिच्या अभ्यासावर.
हा हा अभ्यासावर.
हा, आणि परीक्षेत नापास गिपास झालं तर याद राख, थोबाड फोडून देईन म्हटलं तर.
हा हा. अगं माल पुस ना पुस.
हे घे काकू.
काकू अजय माऊ
मघाशी तुम्ही आंघोळीला गेला होतात ना, तेव्हा अण्णांचा फोन आला होता हाँगकाँगहून, सुखरूप पोचल्याचा.
मालू काकू, आपला मालू विमानानं गेले आणि सुखरूप पोचले म्हणजे कमालच आहे नाही? <laughs> मोना, कॉलेज सुटल्यावर सरळ घरी ये. गेलो का मालू?
अरे आता आणखीन किती वेळा निरोप घेणार आहेस? जा ना एकदाच ऑफिसला.
थांबा हो दिनू काका, मीही निघते तुमच्या बरोबर.
अगं तू कशाला जातेस आणखी त्याच्या बरोबर? तुझं कॉलेज काय त्याच्या वाटेवर आहे?
नसलं म्हणून काय झालं? हा, आम्ही दोघं बस स्टॉप पर्यंत एकत्र गेलो तर तुझी काही हरकत आहे का? मालू, तू पण ना आली कमाल करायला लागली.
आम्ही निघतो हा काकू.
मला दरवाजा नीट लावून घे, दिवसभर आम्ही दोघं बाहेर असणार, घरात तू एकटी. चल ग.
हॅलो, कोण काकाच ना? मी मालू बोलतीये. काका तुम्ही आधी असाल तसं इथं निघून या बघू. अहो इथं म्हणजे आमच्या नव्या घरात.
मोना, नमस्कार नमस्कार काका, नमस्कार. फार वर्षानं आपलं दर्शन झालं. वा वा वा, फार आनंद झाला.
व्हायलाच पाहिजे आनंद, पण हा आनंद फार काळ टिकणार नाहीये.
का का?
नाही म्हणजे काय, मी फार दिवस राहणार नाहीये.
आई शपथ, बरं झालं. पण काका आज कसं काय येणं जमवलं?
जमवावं लागलं, म्हटलं तुमचा फ्लॅट एकदा बघून यावा.
हा,
पण दोन माणसाच्या मानानं मोठा आहे नाही फ्लॅट.
अहो दोन माणसं कुठली, तीन माणसं.
तीन, <laughs> तिसरा अजून यायचा आहे.
हा. काका तुम्ही पण विनोदी. अहो ते नाही काही, अहो मोना आमची.
मग हा तुमची?
अहो काका, आता आमचीच म्हणायला हवी ती. तिच्या वडिलांचाच फ्लॅट नाहीये का हा?
हो ना, मी तिचा लोकल गार्डियन आहे काका, म्हणजे स्थानिक पालक.
बर,
काय माझ्यावर जबाबदारी आहे, रात्रंरात्र झोप नाही मला. हो.
बरोबर आहे. आता तुम्हाला झोप नाहीच लागायची.
हा.
ला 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 ला.
अगं अगं मोना, काय हे वागणं?
मग हा मग <laughs>
माझे काका आहेत ते, मोठे वकील आहेत.
सून साहेबा सून, शी शी शी, काय सिनेमाची गाणी आणि अभ्यासाच्या वहीत काय बालक.
काय मोना, हा आमच्या काकांना सिनेमातला फाजीलपणा अजिबात आवडत नाही. काय काका?
कळलं
बाळ मोना, बाळ बाळ, आज कॉलेजमध्ये काय काय शिकवलं ह्याची आपण उजळणी करूया. इथं बस पाहू ये.
काय?
नको नको, अभ्यास करायला कसा एकांत पाहिजे. मोना, आपण तुझ्या बेडरूम मध्ये बसून अभ्यास करूया काय?
नाही नाही पालक, मी काय म्हणतो, अभ्यासच घ्यायचा आहे ना, मग ही जागा काय वाईट आहे.
हा हो हो, पण
चार शब्द माझ्याही कानावर पडतील, तेवढीच माझ्या ज्ञानात भर.
हो
हो ना.
मोना, मोना, तू प्राणीशास्त्राचं पुस्तक कशाला दिलंस मला? मी तुझ्याकडे मराठीचं पुस्तक मागितलं होतं ना.
अहो मराठीच पुस्तक आहे हे दिनू काका, मराठी जनरल साठी टेक्स्टबुक म्हणून लावलाय आम्हाला ते.
काय सांगतेस काय? हे काय मराठी वाङ्मयाचं पुस्तक आहे? अगं ह्यात तर माकडाच्या खाजगी जीवनाची तपशीलवार माहिती दिली आहे. आई हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कसले घाणेरडे फोटो छापलेत माकड आणि माकडीचे. तुझी मास्तरणी शिकवते कशी ग तुला?
आणि ते पुस्तक इकडे,
नको नको काका, तुमच्यासारख्यांनी वाचण्यासारखं नाही ते. हो की नाही दिनू काका?
नाही कसं, त्यांच्यासारख्यांनीच वाचण्यासारखं आहे ते, म्हणजे वकील आहेत ना ते म्हणून. अगं समाजाच्या हिताची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. खरं म्हणजे त्यांनी हिट अँड हॉट नाटकं सुद्धा पाहिली पाहिजेत. काय काका?
आणि ते पुस्तक इकडे.
हा हा हो,
माले, अगं खिचडी झाली का नाही? मला उपवास आहे आज.
खिचडी, क्या बात है मोना. आधी पोटोबा आणि मग विठोबा. मस्तपैकी गरमागरम खिचडी खाऊया, नंतर मग सावकाश अभ्यास. काय माले दोन डिश खिचडी बाहेर पाठव काकांच्या बरोबर.
अभ्यास चाललाय ना तुमचा, चालू द्या. खिचडी काही कुठे पळून जात नाहीये.
अच्छा,
घ्या काका, अहो गरम गरम आहे तोवरच खाऊन घ्या. घ्या.
हो हो हो, आत्ता हे पुस्तक नको, उपास मोडायचा माझा. वा मला तुला साबुदाण्याची खिचडी करता येईल असं वाटलं नव्हतं मला, म्हणजे इतकी चांगली ग.
आ?
छान छान. हा
अहो काका हे काय, चांगली झाली तर शांतपणे इथे बसून खा ना.
नको, बाहेर दोघांचा अभ्यास चाललाय ना, तिकडे जाऊन खातो, बघतो काय करते.
त्याचं काय मोना, तू या नवीन काळातले प्रश्न मला विचारू नकोस, कारण नवीन काळातला अभ्यास माझा अजून पूर्ण व्हायचा आहे. तुला हवं असलं तर तू जुन्या गोष्टी विचार, म्हणजे प्राचीन अशा. <laughs> हा
दिनू काका, तुम्हाला प्राचीन पद्य येतं का हो?
हा, प्राचीन प्राचीन पद्य येतं म्हणजे काय येतच. प्राचीन पद्य म्हणजे प्राचीन पद्य फार कठीण असतं ते, काही विचारू नकोस. आपण प्राचीन पद्याचा उगम कुठून झाला? चीनमधून झाला. हा, नावातच आहे ना प्राचीन. नलदमयंतीची भानगड म्हणशील तर एक नळ असतो, म्हणजे म्युन्सिपाल्टीचा बिनपाण्याचा नळ नाही. प्राचीन काळी लोकशाही पद्धतीनं निवडून आलेला राजा नळ, त्याची एक मुख्य बायको असते दमयंती, आणि त्या दोघांच्या मध्ये एक कंस कडमडत असतो.
कंस?
कंस म्हणजे हंस, हंस कडमडत असतो आणि अस्वस्थपणे फेऱ्या मारत असतो. या अशा त्या आई
कार्टे, तुला पास व्हायचंय ना, अगोदर याची शिकोळी बंद कर. हा BA ला 4 वेळा नापास झालाय.
<laughs> म्हणजे काय, अभ्यास पक्का होण्यासाठी 4 वर्ष बसावंच लागतं. <laughs> तुमच्यासारखं नाही सगळं अर्धवट. मोना, नलदमयंतीची भानगड मी तुला वाचूनच दाखवतो. असं आहे ना, उगाच काही चुकलं माकलं. माझ्या प्रिय प्रिय जीवाच्या जीवलगा सखा, सखा सखा, माझं तुझ्यावर किती किती प्रेम आहे म्हणून सांगू. तू गप्पच फाटेल ते, मला वाचू दे. तुझं माझं प्रेम म्हणजे संसार रथाच्या सायकलची 2 चाकं काय गप्पा मध्ये मध्ये. हा, एखाद्या गिरायकाच्या सायकलच्या चाकामध्ये पंपानं हवा भरताना गबास. हा, तू किती सुंदर दिसतोस, दिसतो.
हे हो काय दिनू काका, तुम्हाला काही मॅनर्स वगैरे आहेत की नाही?
हा
माझं खाजगी प्रेमपत्र असं मोठ्यानं वाचता?
हा, आई मोना, मोना, हे पत्र तू लिहिलंस?
कार्टे, हे प्रेमपत्र तू लिहिलं?
हो.
तू स्वतः लिहिलंस?
हे तर काहीच नाही, असली कितीतरी प्रेमपत्र मी त्याला लिहिली आहेत.
हा,
त्याला त्याला म्हणजे कोणाला?
हे हो काय काका, मला नाव घ्यायला सांगतात त्याचं?
हे बघ, तुला इथं कुणी उखाण्यात नाव घ्यायला सांगितलेलं नाही. त्याचं खरं नाव काय ते सांग. किती झालं तरी मी तुझा स्थानिक पालक आहे, होय की नाही का मालू?
नाहीतर काय, तुझी आमच्यावर काही जबाबदारी आहे का नाही?
हा. मग
मुक्का त्यांना आधी त्याचं नाव सांग, कुठं असतो, काय करतो ते सगळं सांग.
हा हा
कोपऱ्यावरच्या नुक्कडवरती सायकल दुरुस्तीचं दुकान आहे त्याचं.
अगं असल्या फडतूस इसमाला प्रेमपत्र लिहिलीस तर तुझं कधी लग्न तरी होईल का?
मग
अगं तुझं काय चाललंय काय मोना?
आता माझं काय होणार दिनू काका?
बेटा मी आहे ना, मला विचार नकोस, मी कुठे कुठे लक्ष घालणार.
बाळ मोना, स्त्रीची अब्रू ही काचेच्या भांड्यासारखी असते. एकदा तडा गेला की पुन्हा सांधता येत नाही.
मोना बाळ, पुरुषांचं तसं नसतं. पुरुषांची अब्रू म्हणजे स्टेनलेस स्टीलचं भांड, कुठेही आदळलं तरी तडा म्हणून जाणार नाही. काय काका?
तुमच्यासारखं दिनकरराव, लोकल गार्डियन म्हणून या भानगडीची जबाबदारी आता तुमच्यावर आहे.
मला मग माझ्यावर मी
हो नाही, तुम्ही ताबडतोब जा, त्या सायकलवाल्याला गाठा, हिची सगळी प्रेमपत्र ताब्यात घ्या आणि तो पुरावा जाळून नष्ट करा.
हा हा अहो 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 कुठे गेले? अहो हा अहो, सखाराम पंत सायकलवाले कोण?
जल्ला मीच,
जल्ला तुम्ही?
जल्ला मी सखाराम हो.
हा
काय चालली हवा बरोबर चालली पंक्चर करू मग?
अहो पंक्चर कसला काढताय? मी ऑलरेडीच पंक्चर झालोय.
काय चालली सायकल बिकल पलवली की काय कोणी तुमची? नाही म्हणजे हल्ली लय चालली पलवा पलवी चालले म्हणून विचारतो.
हा
जल्ली रस्त्यात गाडी दिसली रे दिसली की जल्ली पलवली.
हा
अहो परवाच आमच्या हवालदारची गाडी पलवली ना, जला विचारा कुठून?
हा कुठून?
पोलीस चौकीतून.
हा आई शपथ मी नाही हो.
जला विचारा कोणी? तुम्ही नाही हो, चोराने.
हा चोराने.
जला बोलियाचा काय नाही करियाचा काय.
हे गप्पे, अहो मला तुम्ही फार मोठ्या संकटात टाकले हो.
<laughs> जला कोणी मी काय केलू?
हो
जल्ली चोरी केली की जला डाका घातली हो?
दोन्ही केलं असतं तरी चाललं असतं.
मग
त्या मोना चिपलकट्टीला ओळखता का?
हा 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 ती कॉलेज मधली चिकटपट्टी होय. जल्ला तुम्ही बी लाईन बिन मारता हो की काय त्याच्यावर?
अहो मी तिचा पालक आहे.
मग म्हणणं काय तुमचा?
असं की मोनाने तुम्हाला प्रेमपत्र लिहिले.
प्रेमपत्र, लव्ह लेटर म्हणा की.
हा म्हणजे हा हा तीच ती.
हा त्याचा काय झाला?
त्याचा म्हणजे काय झालं की ती मला परत पाहिजेत.
लव्ह लेटर परत पाहिजे, मिळणार नाही.
हा हा अहो पण असं काय करू नका. अहो त्या मुलीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे हो. तुम्ही काही करा पण ती प्रेमपत्र मला परत द्या, नाहीतर मी पोलीस चौकीत जाईन. <laughs>
हो साहेब, पोलीस चौकीत जाणार तर कुठे बी जा, जल्ला आपला लव आहे तिच्यावर.
अहो तो लव ठेवा तुमच्या जवळ आणि ती प्रेमपत्र मला द्या हो.
आता जाताय की.
अरे वा, साईड बिझनेस वाटतं. अति गंजलेली आहे, बाजूला ठेवा बाजूला ठेवा. हे पहा, तुम्हाला उपयोग कशाचा आहे, प्रेमाचा की पत्राचा?
हा प्रेमाचा.
अहो तेच सांगतोय मी, प्रेमाशिवाय माणूस जगूच शकत नाही.
हा तुमचं म्हणणं पटताय हो.
पटताय ना?
होय
मग देताव ना ती प्रेमपत्र?
दिली असती हो, पण
पैसे पाहिजेत होय पत्रांच्या बदली?
हे हात दल्ला तुझा मोराने तरपदला कालीच मारीन कान फटात घालीन गोंडपटात.
अहो पण
प्रियशीने लिवलेली पत्र इकीन तर पुढल्या जन्मी वाटवागोल होईन.
वा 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 वा, काय बोललायत वटवाघुळ पंत, आपला सखाराम पंत.
हा हा
देता ना ती प्रेमपत्र?
दिली असती हो, पण आमचा फ्रेंड सर्कल आहे ना हो, त्यात लय पॉप्युलर हे प्रेमपत्र.
आता काय झालं? कोण मोना? होय,
जो येतो तो वाचाया मागतो, जो येतो तो वाचाया मागतो.
काय सांगताव काय?
मग
त्या पत्राची काय तुम्ही सर्क्युलेटिंग लायब्ररी काढलीत की काय?
हा
नशीब कुठल्या तरी मासिकात सिरियल म्हणून छापायला नाही दिलीत ती पत्र. सध्या कुठल्या मित्राच्याकडे असतात ती पत्र?
का
नाही त्याच्याकडे जाऊन मी घेऊन येतो.
<laughs> आता सांगायचा काय आणि बोलायचा काय? अहो काय सांगू साहेब, ती पत्र 4 महिने झाले जल्ली मीच शोधतोय, पण आमचे फ्रेंड म्हणजे काय हो एक एक नग जल्ली मलाच दे ना, तुम्हाला कुठनं देणार? तो शंकर जाधव 4 महिने झाले पत्र घेऊन गायब, अजून येला नाही.
मग असतो कुठे तो शंकर जाधव? हो कधी जळला?
जल्ला डायमंड हॉटेल जल्ला नाही हो, डायमंड हॉटेल समोर रिक्षा स्टँड तिकडेच.
हा शंकर जाधव. शंकरराव, शंकर साहेब, हे शंकर्या.
ए कोण आहे रे? गप झोपू दे की गुमान. काल रातच्याला 3 वाजले झोपायला.
अरे पण तुला झोपायला काय जातं, इकडं माझी झोप उडाली आहे. उठ ना, उठ.
बर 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 बर, कुठे जायचंय?
अहो मला कुठे जायचं नाही हो, माझं तुमच्याकडे काम आहे. हो ते सखाराम पंक्चरवाले आहेत ना, आपलं ते हे सखाराम हवा गेलेले, सखाराम सायकलवाले हो, त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलंय.
आईला ते रोमियो सख्या ना, कशाला?
त्याची ती लव्ह लेटर्स आहेत ना तुमच्याकडे, त्याला पोरीनी पाठवलेली, ती मला द्यायला सांगितली आहेत.
आईला राव, म्हणजे तुम्ही बी आमच्यात लाईनीत आला की.
आता
पण ती लेटर तुम्हाला मिळायची नाहीत.
का नाही मिळणार?
अहो गेल्याच हप्त्यात ती फिरत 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 गेली की राजेश वेल्डर.
नमस्कार नमस्कार. राजेश वेल्डर कुठे असतात?
हा मीच तो. बोला काय काम आहे?
काम तसं नाजूक आहे.
नाजूक कामाचा सोडा हो साहेब.
हा
ऍक्सिडेंट झालेली अख्खी गाडी वेल्डिंग करतो आम्ही.
ते शंकर जाधवने मला पाठवलं, मटका किंग त्याने पाठवलं.
हा आलं लक्षात. म्हणजे बिलाचे पैसे घ्यायचे नाहीत तुमच्याकडनं. नाही घेणार.
तसं नाही हो, तुम्ही त्याच्या मित्राची प्रेमपत्र वाचायला आणलेत का हो?
हो ना. काय मत लिहिले पत्र तुम्हाला सांगतो.
ती पत्र त्यांनी मला द्यायला सांगितलेत.
अरे घोटाळा झाला.
काय झालं?
अहो ती कालच नेली त्यांनी श्रीपद पेलवानानं.
कुणी? अरे बापरे, आता काय करायचं?
हे तुमचं काम आमचं उस्तादच करते.
आता बोल.
हा त्याचं काय झालं उस्ताद, आमची एक मोना नावाची मुलगी आहे, फार चांगली मुलगी आहे हो, कॉलेजात जाणारी आहे. तिने चुकून प्रेमपत्र लिहिली.
प्रेमपत्र म्हणजे लव्ह लेटर, लव्ह लेटर.
हा हा, लव्ह लेटर, लव्ह लेटर.
<laughs> आणि ती सगळी पत्र तुमच्या पट्ट्याकडे आहेत.
काय म्हणतोस? अरे नाव सांग त्याच.
त्याचं नाव हा शिरप्या, शिरप्या पेलवान.
शिरपिया भाडव्या, तुझी ही मदाल आधी भारी आहे, भारी आधी.
ये ये, मेलं तिच्या आईला, शिरप्या मेला.
बोला असतात. भाड्या माझा गंडा बांधतोस आणि हे धंदे करतोस. आधी घेऊन येतो कागद आणि द्या साहेबाला. चाल. शिरपिया भाडव्या, लव्ह लेटर ठेवायची ही जागा. अरे आपला बजरंग म्हणजे बाल ब्रह्मचारी आणि त्याच्या फोटोच्या मागे लव्ह लेटर.
नाही तर काय, ह्यांच्या मागे ठेवायचा.
अरे आजपासून तू माझा पठ्ठ्या नाहीस आणि मी तुझा उस्ताद नाही.
हा हा
चाल, उचल कापडा आणि हो बाहेर.
हा, हो बाय. <laughs>
अरे ही काय वेळ झाली तुझी घरी येण्याची? तुझी वाट बघून शेवटी मी सुद्धा जेवून घेतलं.
हो ना,
दिनू खरं सांग, एवढा वेळ तू हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवत बसला होतास की नाही?
मस्तपैकी जेवत बसला होता की नाही? शाणीच आहेस, सकाळपासून पोटात अन्नाचा कण नाही. अहो जेवायला वेळच नाही मिळाला. अहो ही सारखी डोक्यावर टांगती तलवार, कसा बसा जीव धोक्यात घालून ही पत्र मिळवली.
अहो लोकल गार्डियन म्हणजे करायलाच पाहिजे.
हो हा,
अरे दिनकरराव, वेळ घालू नका. हा पत्राचा एव्हिडन्स ताबडतोब जाळून टाकू. चला.
चला ताबडतोब जाळून टाकू हा इकडे. माझ्या लाडक्या, माझ्या भुजंगनाथा.
हे काय जाळताय?
हम्म हा
आपला पराक्रम कार्टे आमच्या गळ्याला फास लावलाच असतो.
हम्म
नाहीतर काय,
म्हणजे तुम्ही माझ्या पवित्र उदात्त प्रेमाला काडी लावली?
अगं अगं माझ्या आई, अगं
दिनकरराव, दिनकरराव थांबू नका.
ते आधी पत्र जाळ.
तुम्हाला ना माणुसकीच नाही पण बिचारी रडत गेली एवढी.
जा जा.
हा सुटलो बुवा, वैताग साला, nastee aafat. श्रीयुत दिनकर खरे, केळकट्टी मोनालिसा हसो सोसायटी. हा बरोबर, पत्र म्हणजे नोटीस आलेली दिसतंय मला. प्रिय दिनू, नाही प्रिय म्हटलंय म्हणजे ठेवलंय काम. प्रिय दिनू, चिनीसारखा दिसून तुमच्या मिशा पाहिल्या तुमचीच झाले. अरे बापरे, त्या क्षणापासून रात्रंदिवस तुमचीच मूर्ती पाहते.
कोण ती सटवी?
मला
बघू, तुमचीच मोना?
मोना
काय लोकल गार्डियन, ही काय भानगड आहे?
काय आई शपथ मला माहित नाही हो.
ही शपथ.